नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा ऋषिकेश आणि जानकी सांगतात की आम्ही सौमित्रसाठी सयाजीरावांची मुलगी ऐश्वर्या हिला मागणी घातली, ते ऐकून सारंग आणि शर्वरी यांना तर धक्काच बसतो. स शर्वरीला हे काही पटत नाही. तेव्हा सारंग हा ऋषिकेशला विचारतो की दादा, आपण सयाजीरावाकडे गेलो आणि तो या लग्नासाठी तयार होईल, नक्की तुम्ही काय विचार केला असेल? तेव्हा ऋषिकेश सांगू लागतो की सर्वात अगोदर ही आयडिया जानकीच्या डोक्यामध्ये आली होती. तर शर्वरी रागाने म्हणते की मला वाटलेच होते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सुरुवातीला मला सुद्धा धक्का बसला होता, परंतु विचार केल्यानंतर मला सुद्धा जानकीचा हा धाडसी निर्णय पटला आणि ही सोयरीक झाली तर हे सुडाचे चक्र थांबावे हाच यामागचा विचार आहे. आणि सारंग, तुला तर माहितीच आहे की कारण दोन तीन वर्षापासून जे काही हे वाद झाले आणि त्याचे परिणाम हे गावाला भोगावे लागतात. रास्त बाजारभावामुळे गावातील मोठा गट हा आपल्या बाजूने आहे. त्याचा राग म्हणून सयाजीरावने आपले सुद्धा कितीतरी नुकसान केले, त्यांचे सुद्धा झालेच आहे. त्यांच्या विरोधात सतरा अठरा पोलीस केसेस सुद्धा आहे. मॅच्युरिटी त्यांची पूर्ण संपल्यासारखी आहे. बाजार समितीत सुद्धा त्यांचा दरारा कमी झाला आणि हे फक्त खोटा आव्हानतात, मनातून मात्र त्यांना थोडीशी सुद्धा चैन नाही. आणि जर आपण अशा वेळेत त्यांना हात दिला तर तो त्यांना धरावाच लागेल. आणि जेव्हा मी टेम्पो जाळल्यानंतर जाब विचारण्यासाठी त्यांच्या घरी गेलो तेव्हा हे सर्व माझ्या लक्षात आले. आपण जर सोयरीक घेऊन त्यांच्याकडे गेलो तर आबरू राखायला म्हणजे त्यांना माघार घ्यायला रस्ता मिळेल. तेव्हा सारंग म्हणतो की अगदी बरोबर आहे, कारण रणदिव्यांच्या घरून आपल्या मुलीसाठी मागणी आली म्हणजे ते नक्की माघार घेतील. म्हणून सारंगला सुद्धा ऋषिकेश आणि जानकीचे म्हणणे पटते. तेव्हा जानकी म्हणते की भाऊजी, अहो मागणी घालण्यासाठी तर आपण जाणार आहोत, बघूयात काय उत्तर येते ते. मला तर असे वाटते होकारच येईल आणि बघत राहा की सर्व काही सुरळीत होईल. शर्वरी ही मोबाईलमध्ये ऐश्वर्याचा फोटो पाहत असते. सारंग विचारत असतो की परंतु सयाजीरावच्या मुलीचं काय, ती तर हो म्हणेल ना? तेव्हा शर्वरी म्हणते की का हो म्हणणार नाही, आपला सौमित्र दादा तिच्यापेक्षा वरचढ आहे. सारंग विचारतो की तुला कसे माहिती? तेव्हा शर्वरी सांगू लागते की सोशल मीडियावर मी तिचे प्रोफाईल पाहते, जेमतेमच वाटते परंतु मॉडर्न कपडे घालते. मला नाही वाटत की ती जानकी वहिनीसारखी साडी घालून रणदिव्यांची सून म्हणून मिरवेल. तेव्हा जानकी म्हणते की कशाला तिने मिरवायला हवे, आपल्या घरा घरामध्ये साडी नेसणे हा कंपल्सरी रूल नाही. मला साडी नेसण्यासाठी आवडते, तो माझा चॉईस आहे म्हणून मी साडी नेसते. आणि ऐश्वर्या तर मॉडर्न कपडे घालते, मग आत्ताच्या सर्वच मुली घालत असतात आणि त्यात काय इतके. मला तर खरंच ती खूप छान इंडिपेंडेंट वाटते, स्मार्ट आहे, सुंदर आहे. सौमित्र भाऊजी अगदी सुद्धा तसेच, फक्त दोघांचे विचार जुळवायला हवेत, मग झाले तर. आणि काय हो ऋषिकेशला विचारते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की आता आपल्याला समजले की मित्राचे कुठे आपले प्रेम प्रकरण नाही, त्यामुळे करायला काय हरकत. सारंग विचारतो की दादा बोलायचे कुठे, बाजार समितीच्या ऑफिसमध्ये? तेव्हा हसू येते सर्वांना. तर जानकी म्हणते की भाऊजी अहो आपण सरळ रितसर त्यांच्या घरी मागणी घालण्यासाठी जायचे. सारंग लगेच उठतो आणि नाही, त्या मातेसरू सयाजीरावाच्या घरी मी तर तुम्हाला अजिबात जाऊन देणार नाही. तो कसला आहे, कधी काय करेल ते तर सांगता येत नाही. त्याच्या घरी जाऊन हा लग्नाचा विषय काढणे तर धोकाच आहे. तेव्हा जानकी म्हणते की हे जे काही चालले ते प्रकरण असेच चघळत ठेवणे त्यात सुद्धा धोका आहे. कुठला तरी एक धोका आपल्याला पत्करावा लागेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ज्याने भले होणार तोच धोका आपण पत्करायला हवा. आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो की आपण आता लगेच जाऊयात आणि चर्चा नको, डायरेक्ट ॲक्शन. आणि ठरलेल्याप्रमाणे ऋषिकेश आणि जानकी लगेच सयाजीरावच्या घरी येतात. तर सयाजीरावाचा जो नोकर असतो धावतच येतो आणि सयाजीरावाला म्हणतो की बापरे, आणि जो रणदिव्यांचा थोरला मुलगा आहे तो आपल्या बायकोसोबत इकडे आला. तर ते ऐकून सयाजीराव इतका रागवतो आणि त्याची ही हिंमत आणि रागाने तो बाहेर येतो. हातामध्ये बंदूक आणलेली असते. तर जी जानकी आणि ऋषिकेश गाडीच्या खाली उतरतात आणि त्यांनी मुलीला मागणी घालण्यासाठी जो सुहाग शृंगार असतो तो हातामध्ये घेऊन जानकी आलेली असते. तर सयाजीराव त्यांना पाहून म्हणतो की तेथेच थांबा, तुमची येथे येण्याची हिंमतच कशी झाली, काय हवं तुम्हाला? तर ऋषिकेश हसून म्हणतो की सयाजी काका हे बघा, आम्ही इथे भांडायला नाही आलो, आम्ही तुमच्याकडे एक प्रस्ताव घेऊन आलो आपल्यातील वैर कायमचं मिटवण्यासाठी. तेव्हा जानकी सुद्धा म्हणते की हो काका, आणि मी जानकी ऋषिकेश रणदिवे, रणदिव्यांची मोठी सून, आम्ही तुमच्या मुलीसाठी म्हणजे ऐश्वर्यासाठी लग्नाची मागणी घालण्यासाठी आलो. तर कावेरी हे ऐकून खुश होत असते. जानकी म्हणते की तुमची मुलगी ऐश्वर्या आणि माझे दीर हे सौमित्र भाऊजी यांचे जर लग्न झाले तर आपण एकत्र येऊ आणि या दोन्ही कुटुंबातील वाद कायमचे मिटतील. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा हे स्थळ स्वीकारावे आणि ऐश्वर्यासाठी मी रणदिवे कुटुंबाकडून ही शगुनाची थाळी सुद्धा घेऊन आले, ही तुम्ही स्वीकारा. आणि ऋषिकेशला त्यावरील कापड का बाजूला काढायला सांगते. तर जानकी हे सर्व कावेरीच्या हातात द्यायला लागते. तर तेवढ्यात सयाजीराव ते पूर्णपणे उधळून देतो. जानकी आणि ऋषिकेशला तर धक्का बसतो. सयाजीराव रागाने म्हणतो की माझ्या मुलीला लग्न करून तुमच्या घरी पाठवण्यापेक्षा मी तिला विहिरीत ढकलून देईल. तुमची हिंमतच कशी झाली तिला मागणी घालण्याची? आणि आपल्यातील दुश्मनी तेव्हा समजेल जेव्हा मी मरेल किंवा तो. आणि मरणाच्या दारात तर ऋषिकेश तो उभा आहे म्हणून तो आपली बंदूक ऋषिकेशवर रोखतो. ते जानकी आणि कावेरी तर यांना खूप धक्का बसतो आणि तो आपला गन ऋषिकेशवर रोखतो. सुमित्राचे स्वप्न असते आणि ती झोपेतून लगेच डचकून उठते आणि जोराने ऋषिकेश असे ओरडते तर नाना सुद्धा उठतात आणि लाईट चालू करून काय झाले आणि सुमित्राला पाणी पिण्यासाठी देतात. तर सुमित्रा पूर्णपणे घाबरलेली असते. ऋषिकेश जानकी असे ओरडत असते तेवढ्यात जानकी आणि ऋषिकेश धावत येतात. आई काय झाले? सुमित्रा म्हणते की अरे तुम्ही दोघं ठीक तर आहात, तुम्हाला काही झाले तर नाही ना, असे घाबरतच विचारते. जानकी म्हणते की आई काय झाले? तर सुमित्रा म्हणते की मी खूप वाईट स्वप्न पाहिले त्या सयाजीरावाने तुमच्या दोघांवर गोळ्या झाडल्या, त्यामुळे तुम्ही दोघांनी सुद्धा कुठे जाऊ नकास. आणि आता वाजले किती असे नानांना विचारते. नाना म्हणतात की अगं पहाटेचे साडेपाच वाजले. तर सुमित्रा म्हणते की बापरे, पहाटचे स्वप्न हे खरे होतात म्हणतात. ऋषिकेश म्हणतो की आई ते स्वप्न होते, मनातील भीती असते ती, खरोखर थोडेच असे करणार. तर सुमित्रा म्हणते की केले ना त्याने, सारंगवर हल्ला केला, टेम्पो जाळला. ऋषिकेश म्हणतो की घरी आलेल्या पाहुण्यावर आई तो कधी गोळी झाडणार नाही. जानकी म्हणते की आई आपण त्यांच्या मुलीसाठी सोयरीक घेऊन जातोय, मग सोयरीक घेऊन आल्यानंतर कोणी असे करतेत का? ते असे करणार नाही म्हणून सुमित्राला समजवतात. नाना सुद्धा सुमित्राला समजवतात की अगं सयाजीराव कितीही तापट स्वभावाचा असला पण तो असं नाही करणार. दोघातील वैर आपल्याला संपवायचे, त्यामुळे तू जाऊन दे पोरांना, मला नक्की वाटते की तो हो म्हणेल. तेव्हा जानकी सुमित्राचे डोळे पुसून जरा हसा. मी तुम्हाला काय सांगितले आई की आपण आपल्या विचाराचे टेन्शन बदलायचे, म्हणजे जरा पॉझिटिव्ह विचार करायचा. ऋषिकेश आणि जानकी सुमित्रा आणि नानांना म्हणतात की तुम्ही शांतपणे झोपा आणि आपल्या रूममध्ये येतात. सकाळी उठल्यानंतर फ्रेश होऊन ऋषिकेश आणि जानकी देवासमोर प्रार्थना करतात की देवा खूप मोठं असं काम हाती घेतले, त्यामध्ये तू यश दे. देवाला दोघे नमस्कार करून जानकी ही ऋषिकेशच्या पाया पडते. तर सुमित्रा त्या दोघांना शोधत असते. तर लगेच आजी म्हणते की ते देवघरात देवाला नमस्कार करण्यासाठी गेलेत, जरा काही युद्धावर चालले असे. तेवढ्यात नाना येतात. नाना हे ऐकतात. आजी म्हणत असते की एवढे जीवावर का उदार व्हायचं. जानकी आणि ऋषिकेश देवघरातून बाहेर येतात आणि आई नानांना नमस्कार करतात. सुमित्रा म्हणते की जपून जा आणि जपून या. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकी आजीला सुद्धा नमस्कार करतात. तेव्हा जानकी ही मंगलताईला आवाज देऊन ते सौभाग्याचं लेण्याचं ताट बोलावते आणि सुमित्राला दाखवते. सुमित्रा म्हणते की अगदी व्यवस्थित आहे. तर ते दोघे जायला निघतात. सारंग धावतच येतो, तुम्ही दोघे जाऊ नका, मी सुद्धा तुमच्या सोबत येतो, तिकडे जर काही झाले तर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सारंग तू येऊ नकोस, आम्हाला समजते की तुला आमची काळजी वाटते, परंतु नाही ते ते काही होणार नाही. नानासुद्धा सारंगला म्हणतात तू नको जाऊस, तू गेल्यानंतर वेगळा संदेह तिकडं होईल. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी यांना जायला सांगतात आणि जाताना म्हणतात की यश घेऊन या. तर ऋषिकेश हो बोलतो. जाताना जानकी ही सारंगला म्हणते की भाऊजी तुम्ही काळजी करू नका, आम्ही सुखरूप घरी येऊ आणि दोघे निघून जातात. तर लगेच सुमित्राच्या मनाला टेन्शन येते, ती धावतच आतमध्ये जातात. नाना तिच्या मागे जातात. तेव्हा आजी मात्र म्हणत असते की जानकीचे उद्योग आहेत, रेड्याला व्यसन घालायला मात्र गेली, परंतु शिंगे मारल्यावर समजेल. त्यानंतर इकडे हा आपल्या ऑफिसमध्ये येतो आणि सरांना गुड मॉर्निंग करून तो आपल्या जागेवर जाऊन बसतो आणि अवंतिका येते. अवंतिका सुद्धा आपल्या जागेवर जाऊन बसते. तर दा अवंतिकाचे वडील असतात दामले सर, तर ते सुमित्राकडे पाहून त्याला बोलवतात आणि म्हणतात की कुठल्याही ज्युनियरचं करिअर बदलून टाकेल अशी मेहता टेक्स्टाईलची केस तुला देतोय, त्याची फाईल. आणि सुमित्राच्या हातामध्ये ती फाईल देतात आणि मी तुला सनद देणार आहे हे खुशून म्हणतात. तर अवंतिका उठते आणि डॅड ही केस तर मी हँडल करणार होते असे विचारते. तर लगेच तिचे वडील म्हणत असतात की नाही, तुला मी यू एसला पाठवतोय तुझे भविष्य घडवण्यासाठी. अवंतिका म्हणत असते की डॅड, मला यू एसला नाही जायचे. तर तिचे वडील काही ऐकायला तयार नसतात आणि ते बाहेर निघून जातात. तर अवंतिका सुमित्राबरोबर बोलायला लागते, परंतु सौमित्र काही बोलायला तयार नसतो. तेव्हा अवंतिका चिडते आणि त्याला रागाने म्हणते की तुला काहीच फरक पडत नाही, तू काहीच बोलू नको, असाच बसून राहा ठोंबण्यासारखा. आणि रागाने ती बाहेर निघून जाते. तेव्हा सुमित्राला सुद्धा खूप टेन्शन येते आणि त्याला ती सुद्धा लागत असते, काय करावे तेच त्याच्यापुढे पर्याय नसतो. त्यानंतर इकडे सयाजीराव आपल्या नोकराच्या डोक्यावर ॲपल ठेवून तो निशाणा म्हणजे बंदुकीचा त्यावर धरत असतो आणि तेवढ्यात सयाजीरावाचा जो माणूस धावत येतो आणि एक अत्यंत वाईट खबर आहे की त्यांचा टेम्पो आपणच जाळला म्हणून त्यांचे माणसं काहीतरी तयारीत आहे. तर सयाजीराव आणखीन चिडतो, मी काही कुणाला घाबरतो की काय? रणदिव्यांचा कोणी जरी माणूस आता धमकी देण्यासाठी आला, सयाजीरावाची बंदूक आहे आणि तो आहे. आणि सकारामच्या डोक्यावर जो ॲपल ठेवलेला असतो आणि सकारामला म्हणतो की आता व्यवस्थित उभा राहा. सखाराम तर खूप घाबरलेला असतो आणि या सफरचंदाखाली तुमचा माणूस सखाराम आहे, त्यांचा माणूस नाही. तेव्हा सखाराम पूर्ण घाबरलेला असतो. तर सयाजीराव त्याच्यावर ओरडतो, गपगुमाने उभा राहा. आणि तेवढ्यात जानकी आणि ऋषिकेश हे गाडीतून येतात. वेळेस सयाजीरावने बंदुकीचा निशाणा धरलेला असतो आणि त्याचा डावा डोळा मात्र फडफडत असतो. तो लगेच बाळाभाऊंना विचारतो की बाळाभाऊ, डावा डोळा फडफडतो याचा अर्थ काय? तर बाळाभाऊ म्हणतात की मला माहिती नाही. तर सयाजीराव त्याच्यावर सुद्धा ओरडतात. तर बाळाभाऊ लगेच तेथे समोर जो माणूस असतो त्याला विचारतो की डावा डोळे फडफडणे याचा अर्थ काय? तर तो माणूससुद्धा म्हणत असतो की मला माहिती नाही. आणि तो धावतच सयाजीरावकडे येतो. सयाजीरावला विचारतो की साहेब, डावा डोळा फडफडणे चांगले की वाईट? तर सयाजीराव त्याच्यावर सुद्धा ओरडतो. आणि तेवढ्यात कावेरी बाहेर येते. तर सयाजीराव कावेरीला म्हणतो की बरं झाले तुम्ही बाहेर आलात, डावा डोळा फडफडणे चांगले असते की वाईट असते? तर कावेरी म्हणते शास्त्र काही असले तरी तुम्हाला कोणता जरी डोळा फडफडतो तर ते तुमच्यासाठी शुभच असते. तेव्हा सयाजीराव सुद्धा खुश होऊन म्हणतो की म्हणजे आज काहीतरी चांगले होणार. आणि तेवढ्यात जानकी आणि ऋषिकेश ते स शगुनाचे ताट घेऊन तेथे येतात. सयाजीरावाचा माणूस धावत येतो आणि बाहेर रणदिवे आल्याची बातमी तो त्यांना देतो. तेव्हा सयाजीराव ते ऐकून कावेरीला म्हणतो की तुम्ही तर म्हटले होते की चांगले होणार, मग त्या रणदिव्याने परत माझ्या घरामध्ये का पाऊल ठेवले? त्यामुळे जे होणार ते आता वाईट होणार. आणि त्या ऋषिकेश रणदिव्याचं. तर कावेरी घाबरते आणि तुम्ही हे काय बोलतात? तर सयाजीराव धावतच बंदूक घेऊन आतमध्ये येतात. सर्वजण त्यांच्या मागे येत असतात. जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या समोर येऊन त्यांना नमस्कार घालतात. सयाजीराव रागाने ऋषिकेशला विचारतो की तुझी हिंमतच कशी झाली माझ्या दारामध्ये पाऊल ठेवण्याची?
तुला मागेच सांगितले की त्या टेम्पो प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही, तरी पण तू हिसा हुशारी करण्यासाठी येथे आलात का? आणि ते सुद्धा मला न कळवता. मी आता तुला जित्ता सोडणार नाही. म्हणून लगेच ऋषिकेशवर तो बंदूक रोखतो. तर जानकीला धक्का बसतो आणि लगेच गन ओढणार तर लगेच कावेरीमध्ये येऊन ती गन ही वर जो पंखा ठेवलेला असतो तर बंदूक वर करून तो पंखाच खाली पडतो. जानकी खूपच घाबरते आणि ऋषिकेशला ती धरते. कावेरी घाबरतच सयाजीरावांना म्हणते की काय करता तुम्ही हे? तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सयाजीराव हे ऋषिकेश आणि जानकीला म्हणतात की येथून निघायचे. तर ऋषिकेश म्हणतो की मला जे बोलायचे ते मी बोलणार आणि मगच इथून जाणार, तोपर्यंत मी इथून जाणार नाही. तेव्हा सयाजीराव लगेच म्हणतात की जर माझं टक्कुरं फिरले तर मी तुला येथेच गोळी झाडेल. म्हणून लगेच ते आपली बंदूक पुन्हा रोखतात. तर जानकी समोर येते आणि थांबा काका, मी माझ्या धाकट्या दिरासाठी, मित्रासाठी आणि तुमच्या मुलीला ऐश्वर्यासाठी मागणी घालायला आलोत. तेव्हा सयाजीराव आपली बंदूक चालवतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.